सुविधा ही सुविधाच आहे, ही सुविधा छान झालंय.
हां, हे सुविधाच आहे का तुमची? छान झाले सुविधा.
हो, गार्डन आहे ना, गार्डनमध्ये जायची गरज नाही.
म्हणजे नगरपंचायतीनं गार्डन केलंय, ह्याचा त्रास होत नाही का?
हो, गार्डन आहे. हां, हो, नाही आम्हाला होईना, बघणाऱ्याला होते.
बघ, मगापासनं हा रस्ता शोधतोय पण रस्ताही कुठं दिसत नाही आणि मला नालीही कुठं दिसत नाही. या बाजूलाही बघा.
मान्य आहे, मतदान करावं लागतं, मत असं घ्या तुम्ही.
हम्म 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 हम्म
तुम्ही आधी आमचा प्रश्न सोडवत नाही. दहा दहा नाही, तेच प्रश्न त्यांना दिसलाच नाही ना कधी.
काय काय प्रश्न आहेत तुमचे?
काय मांडावं प्रश्न? दहा दहा बारा वर्ष झालं आम्हाला वेड्यात काढून जातात.
हम्म हम्म आपण पाहतोय ते Jan Man Tak चा हा विशेष कार्यक्रम, ज्यामध्ये की आपण संपूर्ण ground reporting करतोय. सध्या आहेत ते आपण रेणापूर नगरपंचायतीमध्ये आणि रेणापूर नगरपंचायतीच्या अंतर्गत हा सोळा क्रमांक वार्ड आहे आणि या सोळा क्रमांकच्या वार्डमध्ये आता तुम्ही जर बघत असाल, मी मगापासनं हा रस्ता शोधतोय पण रस्ताही कुठं दिसत नाही आणि मला नालीही कुठं दिसत नाही. या बाजूलाही बघा, या रेणापूर नगरपंचायती अंतर्गत कोटी रुपयाचा निधी आला, कोटी रुपयाच्या निधीचा विकास करण्यात आला. मात्र आम्ही विकास शोधतोय, झाला असेल तर तेही दाखवतोय. विकास झाला कुणाचा, कधी झाला आणि कसा झाला ह्या संदर्भामध्ये आपण चर्चा करतोय. अनेक लोकांच्या प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. एकूणच परिस्थिती की रेणापूर नगरपंचायतीची परिस्थिती झालेल्या विकासाबद्दल बोलतोय. पाठीमा पाठीमागं दाखवा ते. हे रेणापूर नगरपंचायतीचा सोळा क्रमांक वार्ड आहे आणि या सोळा क्रमांक वार्डमध्ये जर पुढं बघितलं तर हा रस्ता इथं ब्लॉक आहे. नाल्याची परिस्थिती बघितलं तर अशी आहे. विकासाच्या नावावरती मतं मागितले जातात, विकासाच्या नावावरती राजकारण केलं जातं, मात्र विकास मात्र जागेवर जसाच ठप्प आहे. विकास आम्हाला तर दिसला नाही, इथल्या जनतेला दिसतोय का, त्यांचा विकास झाला का, या संदर्भातली आपण प्रतिक्रिया आपण घेतोय. हा Jan Man Tak चा विशेष कार्यक्रम आहे, चर्चा तर होणारच, तेही फिक्स. आणि या नगरपंचायतीच्या दोन हजार म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या दोन हजार पंचवीसच्या निवडणूक आहेत, सार्वत्रिक निवडणूक आहेत. इकडे बघा, हा रस्ता आहे का मावशी?
रस्ता नाही, प्लॉट आहे ते.
हे प्लॉट आहे का?
ही रस्ता
काय काय झाला तुमची इकडं, काय सुविधा, विकास काय झाला तुमचा?
हे काय चा ही काय सुविधा, ही सुविधाच आहे, ही सुविधाच छान झालंय.
हां, हे सुविधाच आहे का तुमची? छान झाले सुविधा.
हो, गार्डन आहे ना, गार्डनमध्ये जायची गरज नाही.
हम्म म्हणजे नगरपंचायतीनं गार्डन केलंय, ह्याचा त्रास होत नाही का?
हो, गार्डन आहे. हां, हो, नाही आम्हाला होईना, बघणाऱ्याला होते.
हम्म बघणाऱ्याला.
आम्हाला कसं काय होणार आहे?
हां हां मला सांगा, कोटी रुपयाचा निधी आला नगरपंचायत, नगरपंचायतीनं कोटी रुपयाचा निधी आणला, विकास केला, रस्ते केले, नाल्या केल्या, हे म्हणतात लोक ना मग.
होते का आम्हाला? हां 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 इथं कुठं झाले आता? हां, ते कशाला म्हणजे आमच्या देखील कोण म्हणते हे तुम्ही सांगताय, त्यांनी कधी हे काय पाणी आहे की भरपूर आहे पाणी नळाला.
हम्म हम्म पाणी येतंय नाही आपलं पाणी, नळाला पाणी
आमच्याकडे नळ नाही, बोर आहे. खरं सांगा. हां, येत नाही इथं बी आजूबाजूला नाही, आजूबाजूला बी नाही.
इथं आजूबाजूला येतंय का? आजूबाजूला किती दिवसाला पाणी सुटतं रेणापूरमध्ये?
इथं आठ दिवसाला सात दिवसाला सुटते.
हम्म तालुका आहे मावशी, म्हणावा एवढा विकास झाला?
नाही, नाही.
हम्म. आता लोक मत मागायला येतील की तुमच्याकडे?
येत आहेत की आता सकाळपासून धार आहे.
आम्ही एकाला सुद्धा देणार नाही.
हम्म. हम्म.
हो भले.
ठाम मत आहे आमचं हे, आम्ही देणार नाही, देणार नाही, देणार हो, करावं लागतंय, मान्य आहे, मतदान करावं लागतं.
हम्म, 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 हम्म. काय मत करणार, मत करावं लागतं. मत मत हम्म. हम्म, हम्म, हम्म.
मत असं घ्या तुम्ही, तुम्ही आधी आमचा प्रश्न सोडवत नाही. दहा दहा नाही, तेच प्रश्न त्यांना दिसलाच नाही ना कधी.
काय काय प्रश्न आहेत तुमचे?
काय मांडावं प्रश्न? दहा दहा बारा वर्ष झालं आम्हाला वेड्यात काढून जातात.
हम्म, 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 हम्म.
आम्हाला साप आहे भरपूर, असं बरंच.
मूलभूत सुविधा नगरपंचायतीनं पुरवल्यात का तुम्हाला?
नाही नाही, काहीच नाही आम्हाला.
नाही, काहीच नाही.
फक्त येऊन
साधे लोक येत नाहीत बघायला, तर सुविधा काय देणार आहेत आम्हाला?
मूलभूत सुविधा? हम्म.
येऊन बघून जातात, काहीतरी सांत्वन करतात, आम्हाला वाटतं ठीक आहे, होईल होईल.
हम्म. हम्म.
आम्ही दहा बारा वर्ष ह्याच्यात काढलेले आहेत, काहीच नाही, काहीच नाही.
त्या हास्य जत्रामध्ये येऊन हसून गेले आणि जाते तर.
मी तर
हम्म, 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 हम्म.
हा
ठाम मत सांगायला, माझं मत कमी पडलं तर चालेल, पण मी मतदान करणार नाही, शपथ नाही करणार.
हम्म, हम्म. फार हे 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 बोलण्याचं कारण काय आहे, ह्या लोकांना काही दिवस मर्यादा असते सहन करण्याची, पण ती विकासच झाला नाही तर ते मर्यादा कुठे?
ह्यांना आमच्या कधी
ते तर थोडासा एक ते हम्म, ते
थांबा, एका घराचं पाणी द्या. ह्या पुऱ्या जर एरियाचं पाणी जर इथं येतंय, ही पुऱ्या बिल्डिंगचं पाणी आमच्याकडे काय येतंय?
हम्म.
अरे आमच्या काय इथं काय हिर बांधले आहे का?
हां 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 हम्म, हम्म.
हा, ह्या बिल्डिंगचं पाणी आमच्याकडे का? तुम्हाला दुसरी कर
ते सगळं तुमच्याकडलं, सगळं तुमच्या इथे येतं पाणी.
हो, पाऊस आल्यावर तर घरात येतं पाणी.
सगळ्या एरियातलं. चला मी घरं दाखवते तुम्हाला, चला तुम्हाला घरं दाखवते मी, नावं दाखवते, चला.
पाऊस आल्यावर सर
हम्म, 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 हम्म.
हो आ हा
सर पाऊस आल्यावर तर इथपर्यंत घरात पाणी येते आमच्या.
घरात पाणी येते.
मग
हां.
हे रोड का थांबलाय मावशी?
ही रोड त्याचाच मोठा प्रश्न आहे, म्हणून तर पाणी
आणि एका
का थांबलाय? हां.
थांबलंय. आ
गल्लीचे तुम्हाला सांगते, एका गल्लीचे दोन दोन
हम्म.
हा
वेळेस रोड झालेत, नाल्याचे काम झालेत, याच्याकडे एकदा सुद्धा दखल घेतलेली नाही.
पण का, कारण काय, कारण काय?
आता ते त्यांना माहिती आहे.
ते त्यांनाच नाही.
हम्म, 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 हम्म,
हा
हां, हो हो हो,
हम्म, हम्म.
हा मागासवर्गीय वस्ती आहे म्हणून आम्हाला काय त्रास असेल ही.
ते खरं आहे. मागासवर्गीय वस्ती आहे म्हणून लक्ष दिलं नाही आमच्याकडे.
त्रास असेल.
हा
हम्म.
मग जर एक मतानं जर त्यांनी कमी पडत असेल ना, ते मत आमचं असेल, एवढं लक्षात ठेवून चालायचं काय.
हम्म. हम्म.
हां.
बरं, मला काय म्हणायचं आहे, हे लोक जे येतात आम्ही विकास केला म्हणतात, नळाला पाणी, लाईट आहे का तुमच्याकडे?
हं. हं. नाही आहे इथं, त्याच्या बल्ब तिकडे केले तर
लाईट कुठं? हे इकडं, इकडं, हां
हम्म.
इकडे रोडवर नाहीत.
हां, पलीकड.
हम्म.
मग भांडत असाल तुम्ही नगरपंचायतला?
कशाला भांडून उगच्या उगा घ्यावं?
हां.
चार घास खायचं का मरायचं का?
नाही नाही, आम्ही भांडत नाही, आम्ही भांडत नाही,
बीपीच्या गोळ्या आहेत आम्हाला, कशाला भांडत बसायचं?
हम्म, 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 हम्म.
आम्ही गोळ्या खातो
हा
मला एक एक जाणीव
तसं.
हा
जाणीवपूर्वक मला एक गोष्ट दाखवायचं आहे. ते पाणी तिकडे दाखवते, ते पाणी बघते, ह्याचं पाणी येत आहे, ते सांडपाणी इथून दिसते, सांडपाणी दिसते का ते?
सांड पाणी राहू द्या, कसले बी राहू द्या, पाणीच पाणी आहे बघा इथं.
हम्म.
तुम्ही पाण्याचा काहीच विचार करू नका.
हम्म, हम्म, हम्म.
इथं जाता येत नाही आमच्यातले लोक आहे का इथून चालले त्या शाळेला.
आज आज शाळेतले लेकरांना हां
शाळा आहे का पलीकडे?
पलीकडे शाळा आहे, रोड नाही पण उगा
हम्म,
सर
एक काट काटशाट मधून जाते, पण त्यांना रोड नाही.
हम्म. रस्ता आहे म्हणू नका. हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म.
ही काय रोड आहे?
ते पाणी मी तुम्हाला दाखवायला काय विचार करतो.
हा थांबा एक मिनिट.
हम्म.
एवढ्या जर गल्लीचं पाणी येतंय म्हणजे काय चेष्टा आहे?
हम्म, हम्म,
सर ह्या जागेत ना सर
अरे हजारो तुमच्यात किरायदार
हम्म.
ॲटो जातो, ॲटो इथून ॲटो जातो, विचार करा.
दड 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 लोंडा
हम्म.
लोंडा कशामुळं?
हम्म, हम्म. पाण्याचा त्रास आहे. किती नंबर वार्ड आहे?
सोळा नंबर आहे आणि सोळा नंबर मध्ये आमचं थेंबी पाणी नाही बाहेर, त्यांचंच पाणी आहे.
पंधरा. हम्म.
आमचं बघा इथं पाणी कुठं आहे का आमच्या गल्लीत?
काही काही दखल नाही. तुम्ही विचार करा, एवढ्या जागेत ना ॲटो जातो म्हणजे काय आहे, गल्लीला काय नाही.
अर्थ आहे का नाही?
हम्म.
फार भयानक परिस्थिती आहे आणि तीच भयानक परिस्थिती आपण दाखवण्याचा प्रयत्न करतो.
हा.
विकास दाखवतोय आपण. विकास तुम्ही बघा, विकास दिसतोय का? विकास दाखवतो तुम्हाला, एक चांगला विकास रेणापूर नगरपंचायतीनं केलेला.
हे रेणापूर नगरपंचायत आहे. रेणापूर नगरपंचायत आजी म्हणले हे गार्डन आहे, तिकडे फुलं बी लागलेत, गार्डन टाईपच दिसाले, झाडं कसले तयार आलेत. ते पाणी विशेष दाखवतो तुम्हाला. हे सांडपाणी आहे. या सांडपाण्याला नाली असणं आवश्यक होतं. रस्ता तरच नाही, पण नागरिकांच्या आरोग्याची जी समस्या आहे ती फार गंभीर या ठिकाणी दिसते. सगळे ढास वगैरे होत असतील, हे सगळ्या गोष्टी आहेत. बाबा तुम्ही इथले ह्या इथले रहिवासी, काय समस्या काय इथं?
हो, इथलेच रहिवासी आम्ही. हा वीस फुटाचा रस्ता आहे,
हम्म, हम्म,
वीस फुटाचा रस्ता आहे हा.
हम्म,
आणि ह्या रस्त्यामध्ये जवळपास पाच ते सात फूट गवत उगवलेलं आहे.
हम्म, हम्म,
ह्याच्याकडे नगरपंचायतचं कोणाचंही लक्ष नाही.
हम्म, हम्म, हम्म.
वेळोवेळी नगरपंचायतमध्ये जाऊन ते तक्रार केली असते सुद्धा इकडे बघण्याची कोणाची मानसिकता नाही.
ह्या अगोदर लोक लोकप्रतिनिधी होते, त्यांच्याकडे काय घराणे गायले का तुम्ही?
लोकप्रतिनिधीकडे ग्रा घराणे गायले,
हम्म,
नगरपंचायतच्या मुख्याधिकारी मुख्याधिकारी यांच्याकडे गेले तरी इकडे लक्ष द्यायला कोणीही तयार नाही.
हम्म, हम्म, हम्म. का विकास तर झालाय, काय झाला विकास?
कसल्याच प्रकारचा विकास झालेला नाही आजपर्यंत.
तेहतीस कोटी आणले म्हणे, काय तर अंदाज आकडा सांगतो मी, तेहतीस कोटी म्हणून
नाही नाही आणले म्हणते त्यांनी कुठं नेले आणि काय नेले काही माहीत नाही. तर एक रुपयासुद्धा खर्च केलेला नाही.
खर्च केला नाही.
हा भाग म्हणजे प्रभाग क्रमांक सोळाचा पूर्व भाग आहे
हम्म, हम्म, हम्म.
आणि वार्ड क्रमांक कचरा गाडी येत नाही इकडं, रस्ताच नाही तर गाडी कुठली येणार आहे इथं?
कचरा गाडी येत असेल का नाही इकडं? हां, रस्ता नाही म्हणल्यावर कशी येईल का ना गाडी, कशी येईल?
आणि नाही नाही कधी नाही इकडे येत नाही, आमच्याकडे येत नाही, गाडी येत नाही.
बघितली कधी कचरा गाडी? ते घंटा गाडी असते बघा, ते कचरा टाकून न्यायची, येत नाही का?
आणि सगळाच कचरा ती इथं आणून टाकतात लोकांना. सगळं पाणी वार्ड क्रमांक पंधरामधलं.
आता काय करणार मतदान? आता कुठल्या मुद्द्यावर मतदान करणार तुम्ही? आता मतदान तर करावं लागेल, निवडणूक आली आहे.
नाही नाही जवळपास आमच्या एरियामधून मतदानाला बहिष्कार असणार आहे. कुठल्याच पक्षाला आम्ही मतदान करणार नाहीत.
बहिष्कार,
जोपर्यंत जोपर्यंत सुविधा होत नाहीत तोपर्यंत आम्ही मतदानही करणार नाहीत.
सुविधाच नाहीत म्हणलं. हम्म, हम्म.
आणि नगरपंचायत वेळोवेळी आम्हाला घराचा क टॅक्स मागते, टॅक्सही आम्ही भरणार भरणार नाहीत.
भरताव का? भरताव का?
आता इथून पुढं भरणार नाहीत.
याच्या अगोदर भरलात का?
ह्याच्या अगोदर टॅक्स भरलेले आहेत.
हम्म,
आता इथून पुढं आमच्या वार्डातला कुठलाही नागरिक त्या टॅक्स भरणार नाही.
हम्म. तर हा रेणापूर नगरपंचायतीचा वार्ड क्रमांक सोळा आहे आणि या वार्ड क्रमांक सोळामध्ये आपण आहोत. आता हे बघा, माझ्या पायाखाली पाणी दिसतं काय? हे पाणी आहे, हे गटारीचं पाणी आहे. समोर घर आहे, त्या साईडला घर आहे, पलीकडे घर आहे इथं. पण एक बघितलं तर हे पाणी घरासमोर राहणं आणि ह्या ठिकाणी रस्ता न होणं, इथला ह्या सगळ्या जर आपण अंदाज घेतला तर रेणापूर नगरपंचायतीच्या काही वार्डामध्ये आम्ही जिथं विकास झाला ते विकास तर दाखवतोयच, पण काही वार्डामध्ये विकासाची परिस्थिती दाखवतोय. आणि हे सगळं तुम्हाला चित्र सांगत असेल, आम्ही सांगण्यापेक्षा ही चित्र सांगत असेल की एकूणच लोकप्रतिनिधी असतील, इथलं प्रशासक असेल, काय विकास केला आहे आणि कशा संदर्भाचा विकास केला आहे. हा हापसा बंद आहे बाबा, हापसा बंद आहे का?
हा, बंद आहे.
काय कसं गव्हर्नमेंटचा हापसा आहे का?
गव्हर्मेंटचा.
का याला
त्याला पाणी येत नसेल म्हणून बंद झालं असेल.
पाणी? हां, रस्ता आहे का तुमच्याकडे?
आहे ना काय.
हा रस्ता आहे, म्हणजे बांधकाम केलं का रस्ता असाच आहे?
नाही, केलं होतं ते निघाले.
हम्म.
केलं होतं, निघालंय.
हम्म, कॉन्क्रीटचा केलता, निघाला.
किती वर्ष? हां, निघालं. काय विकास काय झाला तुमच्याकडे?
अं, विकास काय हो काही समजा पाणी साचलंय.
हम्म.
हम्म.
पावसाळ्यात होतो त्रास?
लय.
तुम्ही जरा दिसताय, मला सांगा, आता इलेक्शन आलंय, हे लोक
आता नळाला पाणी येत नाही आमच्या बरं का.
कधीपासून येत नाही?
हा, लय वर्ष झालं
विकत विकत पाणी येत.
पाणी येत नाही?
आम्ही विकत पाणी घेतो.
पंधरा दिवसाला सोडतो वाटतं की रेणापुरात पाणी.
हो, पण इथं येत नाही आमच्या. आणि त्या पाणी सोडणाऱ्याला विचारलं की ते म्हणताय तुमचा शेवटचा टप्पा आहे, पाईपलाईन कुठंतरी चिंबली
हम्म. हम्म.
आणि म्हणून तुम्हाला पाणी येत नाही.
तेहतीस कोटी रुपये खर्चलेत म्हण नगरपंचायतनं, तेहतीस कोटी रुपये खर्च.
नगर आमच्या इकडल्या नगरसेवकला सुद्धा आणून दाखविले कित्येक वेळेस.
हम्म, काय आले त्यांची प्रतिक्रिया मग? आता येतील की लोक मतं मागायला?
आता येतील ना. हं.
हम्म, आता काय विकासावर मतदान करणार?
आता म्हण आता म्हणतेत ना, कोणी बी आलं की म्हणणार झाले हो ही प्रश्न आम्ही सोडविणार, तुम्ही शंभर टक्के आम्हाला निवडून द्या, असं म्हणतेलच ना.
विकासावर आश्वासन. हम्म, हम्म. हम्म. बाबा, तुम्ही इतर गावं फिरता बरोबर का?
हम्म.
रेणापूर तालुका आहे, इतर तालुक्यात जसं औसा असेल, उदगीर असेल, परत अहमदपूर असेल, त्या मानानं आपल्या शहराचा तुमचा विकास झाला?
हा नाही, विकास आहे काही भागामध्ये आहे.
हम्म, काही भागामध्ये आहे, पण तुमच्याकडे नाही, अजून पोहोचला नाही.
हम्म. हम्म. इकडं नाही. हम्म.
आता एवढे पाच वर्ष झाले की पोहोचेल.
हं, पोहोचेल.
मावशी, पाणी कधी येतंय?
पाणी पाणीच येत नाही.
नळाला पाणी पंधरा दिवसाला येते म्हणून पाणी.
येत आहे पण आमच्या नळाला थेंबी येत नाही पाणी. इकडं बघायला पण कोण येत नाही.
हम्म, हम्म. हे
हम्म, सुटलंय का येत आहे का नाही.
ते पाणी सोडणार आम्हाला सांगत सुद्धा नाही पाणी सोडलंय गडे म्हणून.
पाणी सोडलंय म्हणून.
पाणी कसं मग पाण्याचं कसं भागवता?
आम्ही का विकत घेता पाणी?
विकत पाणी घ्यावं लागतंय. म्हणजे रेणापूरमध्येच राहता का तुम्ही?
हम्म, प्यायचं. हो, रेणापूरमध्येच राहत.
काय घर आहे,
हम्म.
काय हो काही घर आहे.
हे घर विकत पाणी घेऊन चालतंय सगळं.
हो, सांडाय लावडायचं, प्यायचं पाणी विकत.
हजार रुपये महिन्याला घेतो आम्ही
हजार रुपये लागतात महिन्याला.
हम्म.
सांडायचं पाणी.
हम्म, हम्म, हम्म.
हो, सांडायचं पाणी विकतच घेत.
पण आता निवडणूक आल्या की मावशी,
आता आले पण काय करावं, कोण करणार?
मग हे लोकप्रतिनिधी म्हणतात आम्ही विकास केला, मग काय केला विकास?
का आता म्हणणं चालू केलं की तुमचा ते प्रश्न दूर करू दूर करू म्हणून
काहीच केला नाही, आमच्याकडे लक्षच देत नाही तर.
हम्म, हम्म, हम्म.
हा, मतदान घेतेत आणि जाते,
प्रत्येक जण म्हणायला.
मतदान केलं.
झालं, पुन्हा बसतेत निवांत. हा,
वार्ड क्रमांक सोळा आहे ना, वार्ड क्रमांकच्या सोळामध्ये मी होतो आणि आज वार्ड
प्रश्न एवढाच आहे बघा, ही पाण्याची विल्हेवाट लागली,
पाणी येत नाही आणि ही इथं एक पाण्याचं घाण.
हे पाण्याची विल्हेवाट, पाण्याची विल्हेवाट लावली.
एवढाच मोठा प्रश्न आहे आमचा.
हम्म, हम्म, हम्म.
हम्म.
आणि रोड पण नाही इकडं आम्हाला यायला.
रोड रस्ता नाही, पावसाळ्यात फार हाल होत असतील. वार्ड क्रमांक सोळामध्ये आहे आणि वार्ड क्रमांक सोळाची परिस्थिती जर बघितली तर रस्ते नाहीत काही ठिकाणी, पाण्याचा तर प्रश्न हे म्हणले की शेवट, त्याच्यामुळं पाणी येत नाही, पाईपलाईन आहे पाणीच येत नाही, घाणीचं साम्राज्य आहे, नाले नाही. तर मग आम्हाला कधी कधी प्रश्न पडतो की आता ground reporting करताना आता जसं लोकप्रतिनिधी पाच वर्षाला येतात तसंही आम्ही पाच वर्षालाच येत असतो, पण खरंच विकास होणं अत्यंत गरजेचं आहे. सर्वसामान्याला एकच आशा असते की त्यांना मूलभूत सुविधा मिळाव्या, लाईट मिळावी, पाणी मिळावं, नाल्या असाव्या, रस्ते असाव्या आणि संबंधित जर घर नसेल तर घरकुल बांधण्यात यावं. याच्या पलीकडे कुठला विकास नसतो.
पण लोकप्रतिनिधी सत्ता हातात आली की सत्तेचा गैरवापर करणं, भ्रष्टाचार करणं यामध्ये गुंतलेले असतात. आणि एकूणच परिस्थिती बघितली तर सध्याची सोळा क्रमांक वार्डची आहे. आपण अजून इथून रेणापूर नगरपंचायती अंतर्गत किंवा जिल्हाभरातल्या चार नगरपरिषदा आणि एक रेणापूर नगरपंचायत आहे, ह्या सगळ्याचा ground Report करणार आहोत. परिस्थिती काय, चर्चा तर आपण करतोय, लोकांशी चर्चा होते, चर्चा तर होणारच आहे, तीही शंभर टक्के होणार आहे. बघत राहा जनमनतकवर. धन्यवाद.